साधारणपणे मागच्या काळामध्ये आपण मराठा आंदोलनातील खटले मागे घेण्याच्या संदर्भातली एक घोषणा केली होती आणि त्यातले किती खटले परत घेतले हा देखील एक मुद्दा सातत्याने समोर येत असतो. एकूण 548 केसेस दाखल झाल्या होत्या. पोलीस महासंचालकाच्या स्तरावर ए फायनल झालेल्या केसेस आहेत 175. शासनाकडे शिफारस झाली आणि शासनाने मागे घेतलेल्या केसेस आहेत 324. शासनाने अमान्य केलेल्या केसेस आहेत 2. न्यायालयातनं प्रत्यक्ष मागे घेण्यात आलेल्या आहेत 286. न्यायालयाच्या मध्ये प्रलंबित आहेत 23 आणि नुकसान भरपाई न दिल्यामुळे प्रलंबित आहेत 10. म्हणजे एकूण जवळपास 90% जास्त ही कारवाई पूर्ण झाली आहे. 47 खटले मात्र असे आहेत की जे कुठल्याच निकषात बसत नाहीत, त्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई ही राज्य सरकारने केलेली नाही. अन्यथा मला असं वाटतं की घेतले ते पण घेतले, त्याची आकडेवारी त्याची मागच्याच वेळेस आकडेवारी दिली आम्ही, तेही घेतले आहेत.